मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर गावात शिवजन्मोत्सव समितीने आयोजित केलेल्या शिवशाहीर स्वप्नील डुंबरे यांच्या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद. सातपूर शिवजन्मोत्सव समितीने आयोजित केलेल्या शिवशाहीर स्वप्नील डुंबरे यांच्या कार्यक्रमाला सातपूर गावातील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आरती व शिवपूजन करण्यात आले. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, सौ रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्यासह शिवजन्मोत्सव समितीचे कोर कमिटीचे पदाधिकारी तसेच शिवप्रेमी, सातपूर गावातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते.
फक्त सातपूरमध्ये नाही, ज्याप्रमाणे नाशिक रोडची चर्चा महाराष्ट्रभर झाली त्याचप्रमाणे आपल्या लेकिन पेट भर गया तो मुझे नींद आ गई. पोट भरलेलं असताना सुद्धा समाजासाठी काहीतरी करण्याचं दातृत्व आहे. पुनश्च एकदा जोरदार टाळ्या आमच्या तरुणाईसाठी झाल्या पाहिजे. संपूर्ण कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जीवनदादा रायते, शिवजन्मोत्सव दीक्षाताई लोंढे, शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या कार्याध्यक्ष, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांनी गोपीनाथ पंत बोकिलांना सांगितलेला आहे, तुम्ही जावा, खानाला पटवून द्या यायचा. गोपीनाथ पंत बोकिला त्याच प्रकारच्या सूचना गोपीनाथ पंत बोकिलांनी अफजल खानासमोर सांगितल्या आणि प्रतापगडाच्या पायथ्याला आणण्यामागे खूप मोठं श्रेय हे गोपीनाथ पंत बोकिलांचं आहे. शिवाजी महाराज आणि अफजल खानाची भेट प्रतापगडाच्या पायथ्याला ठरलेली आहे. इकडे शिवबाराजे मासाहेब जिजाऊंच्या दर्शनाला अफजल खान होता तडमाड तसा थिप्पाड, अफजल खान होता तडमाड तसा थिप्पाड. पंजेचा विडा उचललाय, अंग्रज झालाय, चोड्या घोड्यानिशी शिवाजीला या दरबारात हजर करतो म्हणून अफजल खान कसा निघाला म्हणाल? अफजल गोनी तंग, अफजल गोनी तंग, बांधुनी चंग, चढला मग रंग, बारा हजार घेऊन संग, बारा हजार घेऊन सैन्यास बारा हजार घेऊन सैन्यास, बारा हजार घेऊन सैन्यास. निवडक वीर मदत करण्यास निघाले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.